नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वनाम याविषयी माहिती बघणार आहोत. ऑलरेडी आपण मागच्या लेक्चरमध्ये नाम याविषयी माहिती बघितली होती. आज आपण सर्वनाम याविषयी माहिती बघणार आहोत. काय आहे सर्वनाम? तर सर्वप्रथम आपण सर्वनाम. आता मागच्या लेक्चरमध्ये आपण नाम याविषयी माहिती बघितली होती. या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम म्हणजे काय आणि सर्वनामाचे जे प्रकार आहेत ते प्रकार सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वनाम असा कोणता शब्द आहे की तो सर्वनाम आहे? सर्वनामाचे खाली पुन्हा प्रकार पडतात, त्या प्रकारामध्ये पण त्याला कोणतं सर्वनाम म्हणतात हे सुद्धा आपल्याला यामध्ये बघायचं आहे. सर्वप्रथम आपण सर्वनाम जे आहे त्या सर्वनामाची जी व्याख्या आहे ती व्याख्या बघूयात. सर्वनाम म्हणजेच काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम असं म्हणतात. आता याच्यामध्ये तुम्हाला उदाहरण दिलेले आहेत, काही खाली उदाहरण दिलेले आहेत. मी, तू, तुम्ही, ते, ती, त्या, हा, ही, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं तुम्हाला दिलेले आहेत. काय, कोण अशा प्रकारचे तुम्हाला काय दिलेले आहेत, हे उदाहरणं दिलेले आहेत. त्याच्यानंतर हे झालं सर्वनाम. सर्वनामाची व्याख्या: नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे काही जे प्रकार आहेत ते खाली दिलेले आहेत. सर्वनामांचे प्रकार, याच्यामध्ये सर्वनामांचे प्रकार मेन प्रकार तीन पडतात. सर्वनामाचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे प्रथम पुरुषवाचक. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तिसरं तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. असे तीन प्रकार पडतात, प्रथम, द्वितीय आणि तृतीय. आता प्रथम पुरुषवाचक म्हणजेच काय? तर प्रथम पुरुषवाचक म्हणजेच एखाद्या व्यक्तीला जर आपण बोलत आहे, म्हणजे ज्याच्याशी आपण बोलत आहे त्याच्या नावाने जो आपण शब्द वापरतो, त्याचा उल्लेख करण्यासाठी आपण जो शब्द वापरतो त्याला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. याच्यामध्ये तुम्हाला प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन पुरुषवाचक सर्वनाम याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. आता बोलणाऱ्या व्यक्तीने स्वतःविषयी वापरलेले जे सर्वनाम आहे याला प्रथमवाचक म्हणतात. आलं लक्षात? याला काय म्हणतात? प्रथमवाचक. म्हणजे याच्यात तीन प्रकार पडतात. एक तर स्वतः बोलणारा, द्वितीय म्हणजे दुसऱ्याला उद्देशून बोलण्यासाठी आणि तृतीय म्हणजे तो प्रेझेंट नाही, तो दुसराच कोणीतरी आहे, त्याच्याविषयी जो शब्द वापरला जातो त्यालाच काय म्हणतात? तर तृतीय पुरुष सर्वनाम असे म्हणतात. प्रथम पुरुष मध्ये कोण येतं मग? याच्यामध्ये मी, आम्ही आणि आपण. मी, आम्ही आणि आपण हे येतं प्रथम पुरुष. द्वितीय पुरुष म्हणजेच काय? आपण ज्याच्याशी बोलतो आणि त्याला उद्देशून जर आपल्याला काही बोलायचं असेल तर ज्यावेळेस जे शब्द वापरले जातात त्याच्याविषयी त्याला काय म्हणतात? तर द्वितीय पुरुष. त्याला तू, तुम्ही असे दोन प्रकारे जे आहेत ते वापरले जातात. आणि तृतीय पुरुष सर्वनाम म्हणजेच काय? तर तिसऱ्याच विषयी आपण बोलत असतो त्यावेळेस, तर तो, ती, ते, त्या, त्या, ती अशा प्रकारे हे काय आहे? तर तृतीय पुरुष सर्वनाम आहे. प्रथम पुरुष मी, आम्ही, आपण. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम तू, तुम्ही. तृतीय पुरुष वाचक सर्वनाम तो, ती, ते, त्या. अशा प्रकारे तुम्हाला हे जे आहे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आता याच्यामध्ये तुम्हाला काही वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा तुम्हाला प्रकार दिलेले आहेत. ते प्रकार आपण एक एक बघूया. आता याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, हे दिलेलं आहे कशामध्ये, हे जे सर्वनामाचे प्रकार आहेत, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम जे आहे मी, आम्ही, आपण, हे जे सगळे तुम्हाला दिलेलं आहे, हे जे आहे हे पहिलं त्याला आपण पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतो. हे जे आहे हा पहिला प्रकार कोणता? पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम. आणि पुरुषवाचक सर्वनामाचे हे जे तीन आहेत, हे तीन काय आहेत? प्रकार आहेत. त्याच्यानंतर दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजेच त्याच्यावरूनच आपण ठरवतो, दर्शक म्हणजेच काय? दाखवणे. दर्शक म्हणजेच काय? दाखवणे. तर दुसरा आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनामामध्ये तुम्हाला दर्शक सर्वनाम, दुसरं दर्शक सर्वनाम, दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजेच काय? जवळची किंवा दूरची वस्तू जर आपल्याला सांगायची असेल तर आपण जे वापरतो, जो शब्द वापरतो त्याला म्हणतात दर्शक. याच्यामध्ये हा, ही, हे, तो, ती, ते, त्या, ती असे जे शब्द वापरतो, एखादी जवळची वस्तू किंवा दूरची वस्तू आपल्याला जर बघायची असेल किंवा सांगायची असेल तर आपण हे शब्द वापरतो. जसं की हा पक्षी आहे, हा पक्षी आहे. त्याच्यानंतर दुसरं, हे आंब्याचे झाड आहे. अशा प्रकारे आपण हा आणि हे जवळची किंवा दूरची वस्तू जर आपल्याला सांगायची असेल तर आपण हे शब्द वापरतो. याला काय म्हणतात? दर्शक सर्वनाम असे म्हणतात. त्याच्यानंतर संबंधी सर्वनाम. त्याच्यानंतर संबंधी सर्वनाम. संबंधी म्हणजेच काय? संबंध दर्शवणारे. आता असे कोणते आहेत की संबंध दर्शवणारे? संबंधी, संबंधी सर्वनाम, संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनामामध्ये वाक्यात नंतर येणारे जे दर्शक सर्वनाम आहे त्याच्याशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना आपण काय म्हणतो? संबंधी सर्वनाम असे म्हणतो. म्हणजे वाक्यात आता समजा जो तळे राखतो, उदाहरण, जो तळे राखतो तो पाणी चाखतो. आता याच्यामध्ये तो आणि जो, आता याच्यामध्ये तो जो आहे तो काय आलेला आहे? नंतर आलेला आहे. मग हा जो आहे हा संबंध दाखवतो कोणाशी? तर या जोशी. म्हणजेच हा जो जो आहे हा जो काय आहे? संबंधी सर्वनाम. म्हणजे जो, जी हे काय आहे? संबंधी सर्वनाम आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्नार्थक सर्वनाम. त्याच्यानंतर प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक आपल्याला माहिती आहे. आता प्रश्नार्थक म्हणजेच काय? आपण काय करतो तर क्वेश्चन विचारतो, प्रश्न विचारतो. मग प्रश्न विचारण्यासाठी कोण, काय असे आपण काय करतो? क्वेश्चन विचारतो. कोण आणि काय म्हणजेच याच्यामध्ये घरी कोण आहे, घरी कोण आहे. दुसरं, तुला काय हवे. आपण काय करतो तर यानं काय करतो? क्वेश्चन विचारतो. काय करतो? क्वेश्चन विचारतो. क्वेश्चन विचारण्यासाठी ज्या शब्दाचा वापर होतो त्याला काय म्हणतात? प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. आता त्याच्यानंतर तुम्हाला अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित म्हणजेच आपण सांगू शकत नाही. आता हेच कोण आणि काय हेच शब्द अनिश्चित साठी काय केले जातात? वापरले जातात. पण याचा जो अर्थ आहे, याचा अर्थ प्रश्न विचारण्यासाठी केला जात नाही. तर अनिश्चित म्हणजे तुम्हाला निश्चित कोण आहे ते तुम्हाला सांगता येत नाही. तर याच्यानंतर अनिश्चित, अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम कोण, काय, कोणास अशा प्रकारे तुम्हाला अनिश्चित जे आहेत ते अनिश्चित सर्वनाम तुम्हाला कोण आहे ते सांगता येत नाही. याच्यामध्ये कोणी कोणास हसू नये, कोणी कोणास हसू नये. आता कोणी कोणास हसू नये म्हणजेच काय? याच्यात सांगितलंय का कोणी कोणाला हसायचंय का नाही हसायचंय? याच्यात सांगितलंय का? तर नाही. म्हणजे हे क्वेश्चन विचारण्यासाठी वापरत नाहीत. तर हे अनिश्चित आहे. अनिश्चित म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही की कोणाला म्हटलंय. दुसरं, मी काय सांगतो सांगतो ते नीट ऐका. आता याच्यामध्ये मी काय सांगतो, काय सांगितलंय का अजून? नाही सांगितलंय. काय सांगणार आहे का? माहित नाही काय सांगणार आहे तर. पण याच्यामध्ये काय वापरले? हा जो काय शब्द आहे हा काय आहे? अनिश्चित सर्वनाम आहे. हे आपण सांगू शकत नाही. आणि सगळ्यात शेवटचा जो राहिला आहे तो आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम म्हणजे स्वतःशी, स्वतः आणि आपण हे दोन शब्द याच्यामध्ये वापरले जातात. याच्यामध्ये आत्मवाचक, आत्मवाचक सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम म्हणजेच काय? याच्यामध्ये आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः घेतो, आपण या शब्दाचा जो अर्थ आहे तो स्वतः ज्यावेळेस घेतो त्यावेळेस काय म्हणतात? आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी स्वतः त्याला पाहिले, मी स्वतः त्याला पाहिले. दुसरं, तो आपण होऊन, तो आपण होऊन माझ्याकडे आला.
आता याच्यामध्ये आत्मवाचक स्वतः आणि आपण हे जे शब्द आहेत जेव्हा स्वतःसाठी वापरले जातात, आपण आणि स्वतः जेव्हा स्वतःसाठी वापरले जातात तर त्याला काय म्हणतात? आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. हे झाले सगळे सर्वनामाचे प्रकार. तर इथे आपण थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.